Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस एलईडी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षीस. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. Chaitanya दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. श्रीगोंदा एस टी आगारामध्ये डिझेल पुरवठा नसल्यामुळे आज अखेर अनेक एस टी बसेस आवारामध्ये उभ्या होत्या. अनेक प्रवासी, विद्यार्थी, विद्यार्थिनी यांची चांगलीच तारांबळ उडाली. बाजारचा दिवस, त्यात नवरात्र सुरू आहे, त्यामुळे अनेक प्रवाशांची मोठी गैरसोय झाल्याचं बघायला मिळालं. अनेक वेळा एस टी आगारास डिझेल पुरवठा वेळेवरती होत नाही, त्यामुळे कर्मचारी, प्रवासी यांना विविध समस्यांना तोंड द्यावं लागतं. महत्त्वाच्या असणाऱ्या याच विषयावरती शेतकरी नेते टिळक भोस यांनी श्रीगोंदा एस टी आगाराच्या मुख्य गेटला कुलूप लावत आंदोलन केलं आणि वरिष्ठ कार्यालयाशी संपर्क केला. एस टी आगाराच्या या अवस्थेला सरकार जबाबदार असल्याचं टिळक भोस यांनी म्हटलंय. मात्र श्रीगोंदा आगार व्यवस्थापक यांच्याशी चर्चा केल्यानंतर दीड ते दोन तास डिझेल टँकर येऊन सर्व बसेस पुन्हा एकदा सुरळीत होतील असं आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलंय.
नमस्कार, आज आपण श्रीगोंदा बस आगारामध्ये आहोत आणि तुम्हाला लक्षात येईल की श्रीगोंदा बस आगारामध्ये एकही बस आज सुरू नाही. त्याचं कारण एकच आहे की डिझेल संपलेलं आहे आणि इथं आम्ही चौकशी करण्यासाठी आलो. खरं तर आज आंदोलन करायचं नव्हतं, दोन तीन दिवसांनी आम्हाला आंदोलन करायचं होतं, परंतु इथं गर्जे नावाचे जे अधिकारी आहेत आज आगारा व्यवस्थापक सोमवार असून अजून उपलब्ध या ठिकाणी उपलब्ध नाहीत. त्यांच्या आगार व्यवस्थापकाचे दुसरा एक कर्मचारी आहेत गर्जे नावाचे साहेब आहेत, त्यांना विचारलं तर ते म्हणले जामखेडचं पण डिझेल संपलंय, इकडचं संपलंय, तिकडचं संपलंय. अरे मग डिझेल संपलंय मग ते आणायचं कुणी? का घरून आणायचं का डिझेल शेतकऱ्यांनी आणि इथल्या विद्यार्थ्यांनी? आणि कर मग डिझेलची जर व्यवस्था तुमच्याच्याने होत नसेल तर तुम्ही नेमकं कशाचं व्यवस्थापन करत आहात? खरं तर हा विषय आम्हाला आमचे मित्र भदे साहेब यांनी देखील सकाळी कानावर घातला. आम्ही अर्ध्या तासापूर्वी महाराष्ट्र राज्याच्या महामंडळाचे राज्य परिवहन महामंडळाचे जे अध्यक्ष आहेत भरत शेठ गोगावले आमदार यांना आम्ही फोन केला होता, मात्र ते आंघोळ करतायत, अजून आमदारांची महामंडळाच्या अध्यक्षाची आंघोळ झालेली नाही आणि म्हणून अजून त्यांनी आमच्या आमच्या कोणत्याही प्रश्नाला त्यांनी उत्तर दिलेलं नाही. नगरच्या अधिकाऱ्यांना फोन केले तर ते सांगतायत आमच्याकडं ती जबाबदारी नाही, डिझेलसाठी वेगळी यंत्रणा आहे. इथं विचारलं तर ते सांगतायत नगरवाली यंत्रणा हाताळतात. त्यामुळे अत्यंत भोंगळा आणि उडवाउडीची उत्तर देणारा हा सगळा कारभार आज आम्ही या ठिकाणी श्रीगोंद्याच्या आगारामध्ये बघितला आणि म्हणून दोन दिवसाचं जे आंदोलन आम्हाला करायचं होतं ते आंदोलन आम्ही आत्ताच करत आहोत आणि आम्ही आता गेट बंद केलेलं आहे.
आजूबाजूला तुम्ही बघता इथं सगळ्याच्या सगळ्या बस येऊन उभा राहिलेल्या आहेत. खरं तर सकाळपासून विद्यार्थी येऊन थांबलेत, काही वारकरी येऊन थांबले होते. सणासुदीचे दिवस आहेत, दसऱ्याचा सण आलेला आहे, नवरात्र उत्सव सुरू आहे, लोकांना देवाला जायचंय. अनेक ठिकाणी आमचे मित्र आहेत पत्रकार, त्यांना सुद्धा प्रवासाला जायचं होतं, ते सुद्धा प्रवासावर गुंतलेत. आम्हाला सुद्धा आज पुण्यामध्ये मुलाखती आहेत एका पक्षाच्या आणि त्या मुलाखतीला आम्हाला जायचं होतं, मात्र बस अभावी हे सगळी सगळी यंत्रणा पाहिल्यावर आम्ही ते काम बाजूला ठेवलंय. आणि आधी शेतकऱ्यांची आणि विद्यार्थ्यांची लढाई आपण लढू. हा बस हे गेट आम्ही त्याच्यामुळे बंद केले आणि जोपर्यंत डिझेल येत नाही आणि डिझेलची कायमस्वरूपी व्यवस्था हे लावत नाही तोपर्यंत आम्ही हे गेट उघडून देणार नाही. खरं तर त्यांनी आता लेखी पत्र आणलं होतं की आम्ही दोन तासात डिझेलची व्यवस्था करतो. खरं तर दोन तासात डिझेलची व्यवस्था करतो हे लेखी पत्र आम्हाला द्यायची काय गरज आहे, तुम्ही व्यवस्था करा असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. आणि मागच्या विद्यार्थ्यांच्या तक्रार आहेत, आठवड्यातून दोन तीन दिवस, महिन्यातून जवळपास आठ ते दहा दिवस श्रीगोंदा आगारात डिझेल नसतं. एवढा जर भोंगळ कारभार जर या आगाराचा असेल तर या व्यवस्थापकाला या पदावर राहण्याचा कोणताही नैतिक अधिकार नाही. विभागीय नियंत्रक नावाचा जो काही नियंत्रक नगरला बसलाय त्याची नैतिक जबाबदारी आहे. आणि या दोन्ही अधिकाऱ्यांनी जर अशाच पद्धतीने भोंगळ कारभार चालू ठेवला तर आज आम्ही गेट बंद केलंय, उद्या अधिकाऱ्यांना कोंडून ठेवू, बांधून ठेवू, अन्यथा त्यांच्या तोंडाला काळं फासणं आणि अधिकाऱ्यांचा कार्यक्रम लावणं हे आम्हाला चांगल्या पद्धतीत माहिती आहे. आणि म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे, येत्या काळामध्ये निवडणुकीचे दिवस आहेत, राजकीय नेते पळापळ चालली, मुलाखती अमुक तमुक भानगडी बॅन बॅनरबाजी सगळं सुरू आहे. जरा लोकांच्या समस्यांकडे तुम्हाला जर भान असेल तर लक्ष द्या. प्रत्येक बसवर तुम्ही बघितलं तर प्रधानमंत्र्याचे, त्याच्यानंतर एकनाथ शिंदेचे, देवेंद्र फडणवीसांचे, अजितदादाचे फोटो तुम्हाला दिसतील, आता माझ्या समोरच आहेत. फक्त जाहिराती करायच्या आणि एस टीचा फक्त जाहिरातीपुरता वापर करून घ्यायचा. खरं तर ज्या एस ट्यांवरती जाहिरात केली त्यांना काचा नीट आहेत का, त्यांना वर ठिगळं दिले, जॉईंट दिले, ते एस ट्यांच्या आतली अवस्था काय जाऊन बघा, एस टी आवाज किती मारतायत, त्यांची सगळी परिस्थिती एकंदरीत बघितली तर परवा कोणीतरी भरत शेठ गोगावले यांनी सांगितलं की आम्ही जसे एअर होस्टेस असतात विमानात तशा हवाई सुंदरी काहीतरी बसमध्ये चालू करणार आहेत. जरा भानावर या महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांनो डोक्यावर परिणाम झाल्यासारखं वागू नका. जरा येऊन एस टीची अवस्था बघा, जरा डिझेलची व्यवस्था करा आणि हवाई सुंदर तिकडं विमानातून इकडे एस टीत आणण्याचे स्वप्न बघण्यापेक्षा अगोदर इथल्या आगारांची व्यवस्था करा, एवढंच मी या निमित्ताने सांगतो. आणि श्रीगोंदा बस आगारामध्ये कायमस्वरूपी डिझेलची व्यवस्था झाल्याशिवाय आम्ही आंदोलन सोडणार नाही, एवढंच सांगतो.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.